नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियान अंतर्गत शाळा स्तरावर जे आपण मूल्यमापन फाईल तयार करणार आहोत त्याची संपूर्ण माहिती आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलेली आहे. तर मित्रांनो, आपल्या बऱ्याचशा बांधवांचे कॉमेंट्स आलेले होते की सर, मूल्यमापन फाईल जे आपण तयार करणार आहोत त्याची PDF कशी तयार करायची. तर मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये मी आपल्याला सांगितलेलं होतं की पुढच्या व्हिडिओमध्ये आपण मूल्यमापन फाईल जे आपण तयार करत आहोत त्याची PDF कशी तयार करायची याचा लाईव्ह डेमो दाखवणार आहोत. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हे जे अभियान अंतर्गत आपण शाळा स्तरावर जे मूल्यमापन फाईल तयार करत आहोत त्याची PDF आपण कशी तयार करायची याचा लाईव्ह डेमो पाहणार आहोत. अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे आणि महत्त्वाचं म्हणजे ऑन डिमांड हा व्हिडिओ असणार आहे. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठीशाळा.कॉम या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियान अंतर्गत मूल्यमापन फाईल आपण जे तयार केलेली आहे त्याची PDF आपण कशी तयार करायची याचा लाईव्ह डेमो बघण्यासाठी व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. तर मित्रांनो, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानांतर्गत जे आपण मूल्यांकन फाईल तयार केलेली आहे त्याची PDF आपण तयार करण्यासाठी सगळ्यात अगोदर आपल्याला त्याचे फोटो आपल्या मोबाईलमध्ये ते फोटो जे आहे ते घेऊन ठेवलेले आहे अशा पद्धतीने आणि या फोटोच्या माध्यमातून आपण ते PDF तयार करणार आहोत.
कॅमेरामध्ये मी पूर्ण
तर बघा, यासाठी मित्रांनो PDF तयार करण्यासाठी मी जे ॲप वापरतो त्या ॲपचं नाव आहे ॲडोबे स्कॅनर. हे जे ॲप आहे मधामध्ये आपल्याला दिसत आहे, हे ॲडोबे स्कॅनर ॲप आहे. याच्या सहाय्याने मी PDF तयार करणार आहे. तर बघा, अत्यंत सोप्या पद्धतीने इथे आपल्याला PDF तयार करता येणार आहे. तर इथे आपण या ॲपला ओपन केल्याबरोबर अशा पद्धतीचा इंटरफेस येणार आहे. तिथे by default direct camera open होणार.
इथे जे गॅलरी
गॅलरीचं बटन आहे, यावर आपल्याला जायचं आहे. तर यावर मी क्लिक करून घेतो. यावर क्लिक केल्यानंतर आपल्या मोबाईलमधील जे गॅलरी आहे ते ओपन होणार आहे अशा पद्धतीने. तर इथे शो ओनली डॉक्युमेंट्स असं सुद्धा येते. याला जर आपण क्लिक केलं तर आपल्या मोबाईलमध्ये जे फक्त डॉक्युमेंट्स आहे तेच आपल्याला इथे दिसणार आहे. तर बघा मित्रांनो, आता मी शो ओनली डॉक्युमेंट्स करून घेतलेलं आहे. आता इथे डॉक्युमेंट जे आहे माझ्या गॅलरीमध्ये ते संपूर्ण दिसत आहे. ते जे फोटो मी सेव्ह केलेले आहे तेच फोटो दिसत आहे. तर इथून आता ते फोटो मी अगोदर सिलेक्ट करून घेतो. तर स्टेप बाय स्टेप आपण एक एक फोटो सिलेक्ट करणार आहोत, 1 2 3 4 अशा पद्धतीने. तर संपूर्ण फोटो ते इथे येणार आहे. तर बघा, मी अगोदर फोटो हे सिलेक्ट करून घेणार आहे. जवळपास मित्रांनो 30 फोटो येणार आहे. 28 फोटो झालेले आहे. तर 28 फोटो आहे हे. तर याला बघा, आपण सिलेक्ट केल्यानंतर वर बघा आपणाला एक ॲरो दिसणार आहे, यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. तर यावर मी आता क्लिक करून घेतो आणि हे 28 फोटो इकडे येणार आहे. तर बघा, आता अशा पद्धतीचे इथे फोटो ते आता येणार आहे. तर 29 फोटो इथे आलेले आहे मित्रांनो. एक फोटो कुठला तरी वाढलेला असेल चुकीने, एक फोटो तिथे सिलेक्ट झालेला आहे.
और कदाचित
तर मित्रांनो बघा, एखादा फोटो जर आपल्याकडे इथे सिलेक्ट झालेला असेल तर त्याला आपल्याला इथूनच डिलीट करता येणार आहे. खाली जे ऑप्शन आहे मित्रांनो, इथून आपल्याला तो फोटो वगैरे डिलीट करता येणार आहे. तर बघा, शेवटचं जे ऑप्शन आहे इथे डिलीटचं आहे. डिलीट केल्यानंतर तो फोटो डिलीट होणार आहे. तर बघा, आता आपले 28 फोटो इथे दिसत आहे संपूर्ण आणि व्यवस्थित इथे संपूर्ण फोटो आलेले आहे. तर मित्रांनो बघा, आता आपल्याला ही PDF तयार करताना आपल्यासमोर अशा पद्धतीचा फोटो दिसणार आहे. जर आपल्याला या फोटोला काही क्रॉप करायचं असेल तर क्रॉपचं तिथे चिन्ह आहे, त्यावर आपण क्लिक करून त्याला क्रॉप करता येणार आहे आपल्याला अशा पद्धतीने. तर हा ॲटो क्रॉप झालेला आहे, त्यामुळे याला क्रॉप करण्याची गरज पडणार नाही आहे मला. तर बघा, त्यानंतर इथे रोटेटचं एक बटन आहे, रोटेट करता येणार आहे इथून. त्यानंतर रिटेक म्हणून आहे, इथून जर आपण डायरेक्ट फोटो घेऊन कॅमेऱ्यातून जर आपल्याला PDF तयार करायची असेल तर रिटेकचं बटन आहे. त्यानंतर इथे एक महत्त्वाचं बटन आहे फिल्टरचं, इथून आपल्याला त्या फोटोचा रंग वगैरे बदलता येणार आहे अशा पद्धतीने. तर बघा, इथे वेगवेगळे फिल्टर आपल्याला लावता येणार आहे. हा पहिला जो असणार आहे तो ओरिजिनल असणार आहे, त्यानंतर हा ॲटो कलर म्हणून असणार आहे, त्यानंतर लाईट टेक्स्ट म्हणून असणार आहे, ग्रे स्केल म्हणून असणार आहे. तर आपणाला जे योग्य वाटेल तो आपण इथे फिल्टर वापरू शकता. अशा मित्रांनो ऑटो क्रॉप पूर्ण फोटो आहे, त्यामुळे इथे काही क्रॉप वगैरे करायची गरज पडणार नाही आहे.
इथे मी पद्धतीने
ॲटो क्रॉप ॲटोमॅटिक इथे झालेले आहे आणि रोटेटही करायची गरज नाही. तर फक्त आपणाला इथे काय करायचं आहे, जे फिल्टर आपणाला लावायचं आहे ते आपणाला सिलेक्ट करायचं आहे आणि खाली बघा इथे आपणाला अप्लाय टू ऑल पेजेस म्हणून आहे, यावर फक्त क्लिक करायचं आहे. तर बघा, मी आता ऑटो कलर हे जे फिल्टर आहे किंवा लाईट टेक्स्ट हे जे फिल्टर आहे यावर क्लिक करून याला अप्लाय टू ऑल पेजेसवर करून घेतो, म्हणजे हे संपूर्ण पेजेसला अप्लाय होणार आहे. तर बघा मित्रांनो, आता हे जे फिल्टर मी लावलेलं आहे हे संपूर्ण पेजेसला तिथे अप्लाय होणार आहे आपोआपच अशा पद्धतीने. तर बघा, इथे जर पुन्हा काही खाली ऑप्शन आहे, ॲडजस्टचं आहे, क्लीनअपचं आहे. एखादा फोटो आपल्याला जर क्लिअर करायचा असेल किंवा काही काटायचं असेल त्या फोटोमधलं तर क्लीनअपवरून आपण करू शकतो. रिसाईजचं बटन आहे इथे, रिऑर्डरचं आहे, म्हणजे एखादा जर फोटो आपला मागे पुढे झालेला असेल, नंबर वाईज जर असेल तर आपल्याला इथून रिसाईजचं जे बटन आहे त्यावरून क्लिक करून ते करता येणार आहे. आणि शेवटी डिलीटचं आहे. डिलीटचा ऑप्शन आपण सुरुवातीच्या एका फोटोसाठी वापरलेला आहे, चुकीने जो एक फोटो आलेला होता त्यासाठी. तर बघा मित्रांनो, आता इथे आपले संपूर्ण फोटो आलेले आहे, संपूर्ण क्रॉप वगैरे व्यवस्थित होऊन आहे. फक्त आपल्याला आता समोरची स्टेप करायची आहे. तर एकूण मित्रांनो 28 पानाची हे PDF तयार होणार आहे आपली. तर आता संपूर्ण आपलं फोटोचं इथे काम झाल्यानंतर क्रॉप वगैरे केल्यानंतर, फिल्टर वगैरे लावल्यानंतर इथे फक्त मित्रांनो आपल्याला PDF तयार करताना फक्त क्रॉपचं एक ऑप्शन वापरायचं काम पडणार आहे, रोटेटचं किंवा मग फिल्टरचं. जास्त बाकीचं काही आपल्याला वापरायची गरज पडणार नाही किंवा मग डिलीटचं.
तर बघा, इथचं संपूर्ण काम झालेलं आहे. आता वर बघा, आपणाला तिथे ही जी फाईल तयार होत आहे याचं एक तिथे नाव आहे. हे बाय डिफॉल्ट असं येणार आहे का ॲडोबे स्कॅन 9 फेब्रुवारी 2024 असं त्या फाईलचं नाव येणार आहे, त्या PDFचं नाव येणार आहे. तर याला आपणाला चेंज करता येणार आहे. तर बघा, यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर बघा, अशा पद्धतीचं ऑप्शन येणार आहे. तिथे रिनेमचं खाली बटन आहे, तर हे सिलेक्ट आहे. तर याला आपण आपल्या कीपॅडवरून त्याला कट करून तिथे आपल्याला नाव टाकता येणार आहे. तर बघा, मी तिथे MMSSS म्हणजे मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा मूल्यांकन फाईल असं लिहून घेतो, मूल्यांकन फाईल असं लिहून घेतो आणि तिथे रिनेमचं एक बटन आहे मित्रांनो, त्यावर आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे, म्हणजे ते रिनेम होणार आहे. तर बघा, रिनेम करतो मी. रिनेम केल्यानंतर बघा, आता वर आपल्याला ही जी आपण PDF तयार करत आहोत याचं नाव बदललेलं दिसणार आहे. MMSSS मूल्यांकन फाईल असं त्या जे PDF file आहे त्याचं नाव झालेलं आहे. आता मित्रांनो, संपूर्ण काम आपलं झालेलं आहे. संपूर्ण आपले फोटो क्रॉप झालेले आहे अगोदरच. त्यानंतर आपण फिल्टर वगैरे लावलेलं आहे. आता आपल्याला ही जी PDF आहे ही सेव्ह करायची आहे. तर खाली बघा, एक निळ्या रंगामध्ये मोठी बटन आहे सेव्ह PDF म्हणून. तर या बटनवर क्लिक केल्यानंतर ही जी फाईल आहे ही आपल्या मोबाईलमध्ये सेव्ह होणार आहे PDF स्वरूपात. तर बघा, आता आपल्याला ॲडोबे स्कॅनमध्ये अशा पद्धतीचा इंटरफेस दिसणार आहे आणि तिथे आपली जे सर्वात शेवटी म्हणजे आपण जे फाईल तयार करणार आहोत ती वरच दिसणार आहे आपल्याला. तर बघा, आता ही इथे अपलोडिंग होत आहे अशा पद्धतीने. आता ही फाईल जी आहे ते तयार झाल्यातच आहे. फक्त 1-2 मिनिटामध्ये ते अपलोड होणार आहे, म्हणजे आपल्याला तिथून ते शेअर वगैरे करता येणार आहे. तर मित्रांनो बघा, आता अपलोड झाल्यानंतर मी आपल्याला दाखवणार आहे नेमकी ती फाईल कशी दिसते.
मित्रांनो, बघा आता
आता ही जी फाईल आहे हे पूर्णपणे तिथे सेव्ह झालेली आहे. तिथे जे 4 ऑप्शन आपल्याला दिसत आहे, शेअरचं, ॲब्रॉकेट, सेव्ह कॉन्टॅक्ट आणि मोरचं. तर मित्रांनो, अशा पद्धतीचा आपल्यासमोर इंटरफेस येणार आहे.
त्यानंतर बघा एखादी
ती जी फाईल आहे 9 MBची जवळपास फाईल तयार झालेली आहे ती, कारण मोठी होती, जवळपास 28 पेजेस आहे त्यामध्ये, पूर्ण इथे दिसणार आहे त्या फाईलचं.
डिटेल
तर बघा, इथून आपल्याला कॉम्प्रेस वगैरे करता येणार आहे, त्याचं आपल्याला काम पडणार नाही आहे. तर बघा, आता इथे आपल्याला जे ऑप्शन आहे शेअरचं, यावर आपण क्लिक करणार आहोत. तर बघा, शेअरवर आपण क्लिक केल्यानंतर इथे 3 ऑप्शन येणार आहे, शेअर लिंक, ईमेल आणि शेअर अ कॉपी. तर मित्रांनो बघा, शेअर लिंक म्हणजे लिंक याची एक तयार होणार आहे, ती लिंक आपल्याला शेअर करता येणार आहे किंवा ईमेलवर कोणाच्या पाठवता येणार आहे दुसऱ्या ऑप्शनवरून. आणि तिसरं जे ऑप्शन आहे तिथून आपल्याला डायरेक्ट व्हॉट्सअपवर वगैरे टाकता येणार आहे. तर बघा, सर्वात अगोदर मी आपल्याला शेअर करण्यापूर्वी ही फाईल दाखवतो तयार झालेली. तर बघा, यावर आपण क्लिक केल्यानंतर आपली संपूर्ण फाईल अशा पद्धतीने दिसणार आहे. वर बघा MMSSS मूल्यांकन फाईल म्हणून आलेला आहे आणि खाली खाली आपण आलो तर संपूर्ण त्या फाईलमध्ये जेवढे पेजेस आहे ते संपूर्ण आपल्याला दिसत आहे. तर मित्रांनो, आपली PDF file अशा पद्धतीने ही तयार झालेली आहे.
इथून आपल्याला ओपन केल्यानंतर आपल्याला इथून ही जी फाईल आहे ही मॉडिफाय करता येणार आहे. मॉडिफाय म्हणजे आपल्याला काही चेंजेस वगैरे करून पुन्हा सेव्ह करता येणार आहे. तर इथे सुद्धा ते ऑप्शन आहे. तर बघा, मी बॅक जातो. बॅक गेल्यानंतर बघा, आता शेअरवर आपण जाणार आहोत. शेअरवर गेल्यानंतर तिथे तीन ऑप्शन आलेले आहे, शेअर लिंक, ईमेल आणि शेअर कॉपी. तर शेअर कॉपी म्हणजे आपल्याला व्हॉट्सअपवर जर पाठवायची असेल तर शेअर कॉपी करायचं आहे आपल्याला. त्यानंतर आपल्यासमोर अशा पद्धतीचे इंटरफेस येणार आहे. तर इथून आपल्याला व्हॉट्सअप ड्राईव्हवर सेव्ह करता येणार आहे किंवा व्ह्यू करता येणार आहे. असे अनेक ऑप्शन आपल्यासमोर येणार आहे कुठं पाठवायची आहे तर. तर आपण जनरली आपल्याकडे आपण व्हॉट्सअपवर पाठवत असतो. तर बघा, मी व्हॉट्सअपवर आपल्याला पाठवून दाखवणार आहे. तर याला मी एक व्हॉट्सअप आपल्याला सिलेक्ट करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने आणि मी एका नंबरवर हे पाठवणार आहे. तर बघा, मी एक नंबर सिलेक्ट केलेला आहे, माय वाईफ, माझ्या पत्नीचा नंबर सिलेक्ट केलेला आहे आणि यावर मी आता पाठवणार आहे. तर पाठवल्यानंतर बघा, ही फाईल जवळपास 28 पेजेसची अशा पद्धतीने तिथे जाणार आहे. तर अतिशय सोप्या पद्धतीने मित्रांनो आपल्याला ही शेअरसुद्धा करता येणार आहे इथून. तर
अशा पद्धतीने आपल्याला एखादी PDF file तयार करता येणार आहे अगदी सोप्या पद्धतीने मोबाईलवरून. तर आपल्या बऱ्याचशा बांधवांचे कॉमेंट्स आलेले होते या व्हिडिओवर, कालच्या व्हिडिओवर आपल्या जो मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अंतर्गत जे आपण शाळा मूल्यांकन फाईल तयार केलेली होती त्या फाईलचं आपण PDF file कशी तयार करायची याच्या संदर्भात बऱ्याचशा बांधवांचे कॉमेंट्स आलेले होते, त्यामुळे आपण हा व्हिडिओ तयार केलेला आहे. तर अपेक्षा आहे मित्रांनो आपणाला ही माहिती समजलेली असेल. आपण जे PDF आहे ते कशा पद्धतीने तयार करायचे, अगदी सोप्या पद्धतीने आपणाला आपल्या मोबाईलवरून अगदी सुंदर अशी PDF तयार करता येणार आहे आणि ती कशी तयार करायची पूर्ण लाईव्ह डेमो आपण बघितलेला आहे. तर मित्रांनो, अपेक्षा आहे आपल्याला ही माहिती समजलेली असेल, व्हिडिओ आवडलेला असेल. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठीशाळा.कॉम या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया असेल एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.